भारत माता की जय! वंदे वंदे. जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवैसींचा. हे हलकट ओवैसीला करायचं काय? जय भवानी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? भारताच्या संविधानाचा अपमान करणाऱ्या ओवैसीचा धिक्कार असो, धिक्कार असो. हे हलकट ओवैसीचा करायचं काय? हे नालायक ओवैसीचा करायचं काय? भारताचा अपमान करणाऱ्या ओवैसींचा. या ओवैसीचा करायचं काय? भारत माता की वंदे वंदे. जय भवानी, जय भवानी. जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवैसीचा. हे नालायक ओवैसीचा करायचं काय? हे हलकट ओवैसीचा करायचं काय? भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. जय भवानी, जय भवानी. भारत माता की. संविधानाचा अपमान करणाऱ्या ओवैसीचा. नालायक ओवैसीचा करायचं काय? नालायक ओवैसीचा करायचं काय? वंदे वंदे. भारत माता की.
या भारताचं न्याय मंदिर म्हणून या देशाच्या संसदेकडे आपण बघत असताना, आज शपथ घेत असताना ओवेसी जो एमआयएमचा पक्षाचा प्रमुख आहे, त्यांनी या फिलिस्तीनीचं समर्थन जय फिलिस्तीन म्हणून केलेलं आहे. खऱ्या अर्थानं हे या भारताच्या संविधानाचा अपमान आहे असं मी समजतो. जेणेकरून या भारतात राहून पाकिस्तानाची गुणगान गायचं, फिलिस्तीनींना सपोर्ट करायचं, अशा पद्धतीचं काम ओवेसीच्या बोलण्यातून वारंवार घडलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची खासदारकी रद्द केली पाहिजे, ही भूमिका शिवसेनेची आहे. कारण ते आपल्या आपल्या धर्माचा, आपल्या आपल्या सगळ्याचा जयघोष प्रत्येकाने दिलेला आहे, आपल्या आपल्या भाषेमध्ये बोलले. ते जय मीम म्हणू शकत होते, जय भीम म्हणू शकत होते, जय हिंद म्हणू शकत होते, पण या देशात राहून जय फिलिस्तीन म्हणणं या खऱ्या अर्थानं या लोकशाहीचा अपमान करण्याचं, या संविधानाचा अपमान करण्याचं काम ओवेसीने याआधी सुद्धा खूप वेळा केलेलं आहे आणि आता सुद्धा ते करतायत. तर त्यांचा जाहीर निषेध आम्ही करतोय. आणि या ओवेसीची जी बिलावड सोलापुरामध्ये काम करते, ह्या सुद्धा बिलावडीला सुद्धा आम्ही ताकीद देतोय की अशा फूट पाडण्याचं काम जर एमआयएम पक्षाच्या इथं जर कोण करत असेल तर आम्ही कदापि शिवसेना त्याला कधीही खपवून घेणार नाही.
संविधानाचा अपमान.
भारत माता की वंदे वंदे. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? वंदे वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी.